धम्मचक्र अनुवर्तन दिन किंबहुना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं, म्हणजेच धम्म विजय दिन दिनाच्या निमित्तानं, सम्राट अशोक विजयादशमीच्या निमित्त सर्व भारतीयांना मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर बौद्ध धम्म हा केवळ धार्मिकतेचा विषयच नाही, हा धम्म आहे आणि हा धम्म केवळ बौद्ध धम्मानंच त्याचं त्या धम्माचं अनुपालन करावं अशातला भाग मुळीच नाही. तर तो कोणत्याही जातीचा असेल, कोणत्याही धर्माचा, पंथाचा, वंशाचा असेल, कोणत्याही राज्याचा, देशाचा आणि कोणत्याही दे जग देशाचा असेल, म्हणजे जगातील मानवी जीवनाने मानवाने बौद्ध धम्माच्या तत्वज्ञानानुसार पंचशील, दहा पारमिताना, अष्टशीलाचं अनुपालन करून आपलं जीवन सुंदर, सुखी, परिवर्तनशील करावं याच्यासाठी बौद्ध धम्म आहे. बौद्ध धम्माचा माणूस हा बौद्ध धम्माचा केंद्रबिंदू आहे आणि बौद्ध धम्माच्या विचारानं मानवी जीवन हे सुखी व्हावं, मान चांगला माणूस बनावा आणि चांगलं मानवी जीवन बनावं हे बौद्ध धम्माचं खरं प्रयोजन आहे. आणि बाकीच्या आणि इथलं हिंदू नावाच्या गुलामीतून बौद्ध बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी करणाऱ्या लोकांना मात्र लोकांनी मात्र बावीस प्रतिज्ञाचं अनुपालन करायचं आहे. ते बावीस प्रतिज्ञा घर ग्रहण करावी लागते, त्याचं अनुपालन करावं लागतं. वैश्विक प्रणेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचा राज्यकारभार हा बौद्ध तत्वज्ञानावर चालावा, हा देश पुन्हा बलशाही व्हावा, हा देशाला पुन्हा ते सुवर्णयुग प्राप्त व्हावं यासाठी बुद्धाच्या तत्वज्ञानावर आधारित लोकशाही या देशाला दिली. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय या मानवी मूल्याच्या आधारावर संविधान या देशाला दिलं आणि सम्राट अशोकाच्या तत्वज्ञानावर आधारित या देशाचा राजकारभार चालावा म्हणून राष्ट्र ध्वजामध्ये अशोक चक्र दिलं आणि या देशातील जनतेच्या मनामध्ये बुद्ध तत्वज्ञानाची आठवण चिरंतर राहावी म्हणून राजमुद्रा म्हणून अशोक स्तंभाची निर्मिती केली आणि या देशाचा प्रथम नागरिक राष्ट्रपती, त्या राष्ट्रपती भवनामध्ये भगवान बुद्धांची उभे असलेल्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. हे सर्व करण्यामागं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्दिष्ट एकच होता, सारा भारत बौद्धमय करायचा होता, या सारा भारत बलशाही करायचा होता, तो स्वतंत्र करायचा होता. याच्यासाठी सारा भारत बौद्धमय का करायचा या प्रश्नाचं उत्तर याच्यातून मिळतं, लक्षात घ्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पं धम्मक्रांतीची पाच त्रिसूत्री दिलेली आहे.
त्याच्यामध्ये पहिलं सूत्र असं आहे की आता जगातील बौद्ध आपल्याला नाही धम्म नाही स्वीकारला. बाबासाहेबांनी एकवीस वर्ष अभ्यास करून दिलेला जो धम्म आहे आणि बायबलासारखा आता भारतीय बौद्धांचा एकच ग्रंथ असेल तो म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलेला लिखित बुद्ध आणि त्याचा धम्म, हाच भारतीय बौद्धांचा धम्मग्रंथ म्हणून तो प्रमाणित मानावा, हे पहिलं सूत्र होतं. आणि सहा हजार सातशे त्रेचाळीस जातीला पुन्हा बौद्ध धम्मी करणं हे एक सूत्र होतं. आणि म्हणून सहा हजार सातशे त्रेचाळीस जातीला पुन्हा बौद्ध धम्मी करणं हा संकल्प या धम्म विजया दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी करूया. खरं तर या देशाच्या लोकशाहीचं, राजकीय लोकशाहीचं सामाजिक आणि राजकीय सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीमध्ये रूपांतर करणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणारी धम्मक्रांती हे लक्षात घेणं गरजेचं आहे. या निमित्तानं हा की बौद्ध धम्म हा सोळा ववळ्याचा विषय नाही, सोहळ्याचा विषय नाही, कर्मकांडाचा विषय नाही, तो धार्मिक विषय नाही, तर इथल्या व्यवस्था परिवर्तनातून हा लोकशाही भारत प्रबळ होणार याच्यासाठी बौद्ध धम्म दिलेला आहे. म्हणून बौद्ध धर्म राजकीय लोकशाहीचं सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीमध्ये रूपांतरित करणं म्हणजे धम्मक्रांती होय. आणि अशा धम्मक्रांती करण्याची संकल्पना आपण करूया. धम्म आणि राजकारण ह्या वेगळ्या गोष्टी नाही. धम्म आणि राजकारण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. बौद्ध धम्माला वगळून आंबेडकरवादी राजकारणाची मांडणी करता येत नाही आणि भारतीय संविधानानुसार लोकशाहीचं जीवन मूल्य यशस्वी करायचं असेल तर भारत हा पुन्हा बौद्ध भारताचं पुनर्निर्माण होणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी धम्माच्या आधारावरच या देशाचं राजकारण चालावं. याच्यासाठी मी माझं पुस्तक येतंय बघ, बुद्ध जयंतीच्या दिवशी, बुद्ध जयंतीच्या निमित्तानं ते प्रकाशित होणार आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे दीक्षाभूमी ते संसद नावाचं पुस्तक मी येत आहे आणि त्याच्यात मी माझी ही भूमिका मांडलेली आहे. आणि म्हणून बौद्ध धम्माच्या तत्वज्ञानावर, संस्कारावर आधारित आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव वाढवूया आणि सारा भारत बौद्धमय करूया हा संकल्प धम्म विजयाच्या दिनाच्या निमित्तानं, अशोक विजयादशमी अशोक विजयादशमीच्या निमित्तानं आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणजेच धम्मचक्र अनुवर्तन दिनाच्या निमित्तानं हा संकल्प आपण आंबेडकर समाजाने, बहुजन समाजाने हा संकल्प करावा. पुन्हा एकदा या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं, पुन्हा एकदा धम्म विजय दिनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्व भारतीयांना मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो.